हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, आज आली होती ऑर्डर काजू कतली केकची. तर बघा, लेअर पण मी खूप थिक ठेवले आहेत, कारण की त्यांना जास्त क्रीम नको होती. तर बघा, असं पाण्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आहे. आता उन्हाळा खूप वाढत आहे, तर थंडच पाण्याने सोक करा केकला. जर गरज असेल तर सोक करा, नसेल तर तुमच्या स्पॉन्जच्या ह्याच्यावर तुम्ही सोक करायचं की नाही ते ठरवा, कारण की स्पॉन्ज जास्त सॉफ्ट झाला असेल तर नाही जरी सोक केलं तरी काही हरकत नाही. तर बघा, अशा प्रकारे मी काजूचे काप करून घेतले आहे. 4 ते 5 काजू कतरी आपल्याला इथं यूज करायचे आहेत, बारीक बारीक चॉप करून. आणि कंडेन्स मिल्क टाकायचं आहे 1 चमच्यावरून. खूप छान अशी टेस्ट लागते, कस्टमरलासुद्धा खूप केक आवडला. तर बघा, अशा प्रकारे सोक करून घ्यायचं आहे. केकच्या लेअर थिक असल्यामुळे थोडं जास्त सोक करायचं आहे आपल्याला. ह्या पण केकची डिझाईन खूप छान झाली होती, मग पुढे दाखवीनच मी तुम्हाला. तर शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि तुम्हाला थोडं जरी शिकण्यासारखं काही असेल माझ्या व्हिडिओमध्ये, थोडी तरी इन्फॉर्मेशन भेटत असेल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आपले कसे वाटतात तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असेल तरी कमेंटमध्ये विचारा, मी नक्की रिप्लाय करेन. तर मला माहिती आहे तेवढी तर मी नक्कीच माहिती देईन तुम्हाला. तर बघा, अशा प्रकारे काजू कतली भरपूर अशी टाकून घ्यायची आहे आपल्याला लेअरवरती, म्हणजे प्रत्येक बाईट खाताना काजू कतलीचा फ्लेवर नक्कीच लागला पाहिजे आपल्या केकला. तर काही होम बेकर असतील तर तुमच्या इथे कोणते जास्त केक सेल होतात, जास्त तुम्हाला कोणत्या फ्लेवरच्या ऑर्डर असतात हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या इथे तर जास्त चॉकलेट, पायनॅपल हे फ्लेवर जास्त चालतात. म्हणजे तुमचे काही हे असतील की तुमची क्रीम मेल्ट होते किंवा स्पॉन्ज तुमचा बेक होत नाही, स्पॉन्जला तुमच्या बेक होताना त्याला डोम शेप येतो, असे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईन. तर बघा, अशा प्रकारे फिनिशिंग झालेली आहे आपल्या केकला. तर मी क्रीममध्ये थोडासा येल्लो कलर टाकून घेतला होता आणि M1 नोझलने मी अशी डिझाईन करून घेतली, रोजेट काढून घेतले आणि असे साईडून डिझाईन करून घेतली. ह्याच नोझलने मी खाली पण केक कवर केला पूर्ण. केकच्या लेअर थिक असल्यामुळे केकला हाईट पण आपल्या आली होती, त्याच्यामुळे टॉल झाला होता केक. तर जास्त कलर नाही, जेवढा सिम्पल आणि सोबर असेल ना तेवढा केक आपला खरंच खूप छान दिसतो आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसतो एकदम. तर बघा, अशा प्रकारे मी काजूचे काप करून ठेवून घेतली. तर डिझाईन बघा किती छान दिसणार आहे केक आपला पूर्ण झाल्यानंतर. तुम्ही बघा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर बघा, चेरी पण मी ठेवून घेतली नंतर अशा प्रकारे रोजेटवरती. तर खूप अशी डिझाईन छान अशी दिसत होती. केक पण खूप छान झाला होता, कस्टमरला खूप आवडला आणि त्यांनी कमेंटसुद्धा खूप छान केली मला. तर बघा, अशा प्रकारे एडिबल पेपर आहे सिल्वर, तर तो अशा प्रकारे मी लावून घेतला होता साईडून. बघा, खूप छान अशी डिझाईन झाली होती. तर नक्कीच तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर बघा, अशा प्रकारे डिझाईन झाली होती केकची. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.